नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mayu'sworld18मध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कितीही साफ केलं तरी बाथरूम आणि किचन सिंकभोवती डास जमा होतात. मग या टिप्सनी डासांना दूर ठेवा. सगळ्यांच्याच घरात बाथरूम आणि किचन सिंकच्या खाली काही प्रमाणात पाणी गळत राहतं किंवा साचत राहते. या ठिकाणी डासांच्या अळ्या खूप झपाट्याने वाढतात आणि कोणाला त्याची माहितीही नसते. अनेक वेळा या अळ्यांमुळे घरात डासांचे प्रमाण जास्त होते. साफसफाई केल्यानंतरही काही वेळानं पुन्हा हे डास वाढायला सुरुवात होते. म्हणूनच आम्ही तुम्हाला काही टिप्स सांगणार आहोत, ज्याचा वापर करून तुम्ही सहजपणे डासांच्या अळ्या दूर करू शकता. तर चला जाणून घेऊया त्या टिप्स. कडुनिंबाच्या तेलाचा वापर करा. कडुलिंबाचे तेल हा एक असा पदार्थ आहे ज्याच्या मदतीने तुम्ही बाथरूम आणि स्वयंपाकघराजवळ असलेल्या डासांच्या अळ्या काही मिनिटात कायमच्या दूर करू शकता. तीव्र वास आणि कडूपणामुळे ते सहज पळून जाऊ शकतात. यासाठी 1 लिटर पाण्यात सुमारे 2 चमचे कडुलिंबाचे तेल टाकून ते चांगले मिसळून स्प्रे बाटलीत भरून चांगले फवारावे. ही प्रक्रिया आठवड्यातून 2 ते 3 दिवस करा. तुम्हाला दिसेल की एकही अळी नाही. बेकिंग सोड्याचा वापर. कडुनिंबाच्या तेलाव्यतिरिक्त तुम्ही बेकिंग सोडा वापरून देखील सहजपणे डासांच्या अळ्या दूर करू शकता. यासाठीही 1 लिटर पाण्यात 3 ते 4 चमचे बेकिंग सोडा टाकून द्रावण चांगले तयार करून फवारणी करावी. त्याच्या तीव्र वासामुळे सर्व डास आणि अळ्या पळून जातील. बागेत किंवा जवळपासच्या ठिकाणी गोठलेल्या पाण्यातही फवारणी करता येते. विशेषतः पाण्याच्या टाकीभोवती फवारणी करावी. व्हिनेगर. कडुलिंबाचे तेल आणि बेकिंग सोडा व्यतिरिक्त तुम्ही बाथरूममध्ये आणि स्वयंपाकघरातील सिंकमध्ये डासांच्या अळ्यांना दूर करण्यासाठी व्हिनेगर देखील वापरू शकता. व्हाईट व्हिनेगर वापरल्याने डासांच्या अळ्या तसेच कीटकही नष्ट होतात. याशिवाय बाथरूम फ्लाय किंवा ड्रेन फ्लाय कीटक देखील त्यांच्या वापरापासून दूर पळू शकतात. यासाठी 1 लिटर पाण्यात 4 चमचे व्हिनेगर टाकून द्रावण तयार करा आणि त्याची चांगली फवारणी करा. अमोनिया. बरेच लोक घर स्वच्छ करण्यासाठी अमोनिया देखील वापरतात, परंतु आपण त्याचा वापर डासांच्या अळ्या सहजपणे दूर करू शकता. यासाठी 1 मग पाण्यात अमोनियाचे द्रव्य टाकून द्रावण तयार करा आणि त्याची चांगली फवारणी करा. आपण इच्छित असल्यास आपण अमोनिया द्रव पाण्यात मिसळल्याशिवाय फवारणी करू शकता. याशिवाय तुम्ही ब्लीचचाही वापर करू शकता.